अनधिकृतपणे भरत असलेल्या मासळी बाजाराविरोधात शिवसेनेचे आंदोलन. ठिकाण दादर. नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. सेनापती बापट मार्गावरील अनधिकृतपणे भरत असलेल्या मासळी बाजारामुळे स्थानिक स्वराज्य सोसायटीमधील रहिवाशांना होणाऱ्या असह्य त्रासाच्या विरोधात आज जोरदार जनआंदोलन छेडण्यात आलं. या आंदोलनात विभाग प्रमुख आमदार महेश सावंत, विधानसभा निरीक्षक यशवंत विचले, माननीय नगरसेवक प्रकाश पाटणकर, माननीय नगरसेविका प्रीती पाटणकर, शाखाप्रमुख प्रवीण नरे, माननीय शाखाप्रमुख चंद्रकांत झगडे, महिला शाखा संघटक रीमा पारकर, उपशाखाप्रमुख संदीप पाटील, अजय कौसाले हे स्वराज्य गृहनिर्माण संस्थेतील लोकांना पाठिंबा देण्यासाठी उपस्थित होते. मासळी मार्केटवर तात्काळ कारवाई करण्यात आली नाही तर पुढील काळात अधिक तीव्र स्वरूपात आंदोलन छेडलं जाईल. स्थानिक रहिवाशांच्या मते या बाजारामुळे परिसरात घाण, दुर्गंधी, वाहतूक कोंडी आणि आरोग्याच्या समस्या निर्माण होत आहेत. या पार्श्वभूमीवर मासळी बाजार कायमस्वरूपी हटवण्याची मागणी करण्यात आली. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष खंबीर रहिवाशांच्या सोबत आहे अशी ग्वाही दिली. त्यासाठी सर्व रहिवाशांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आभार मानले. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी दौलत सरवणकर, सोबत कॅमेरामॅन गणेश दळवी.
परंतु मागे पंधरा एक दिवसापासून या परत प्रश्नाला एक उचल घेतलेली होती. महानगरपालिकेचे काही मुजोर अभि अधिकारी यांनी या ठिकाणी जो काही मच्छी मार्केट होता तो साफसफाईच्या नावाखाली एक नवीन घाट सुरू केला होता, परंतु त्याला हाणून पाडण्यासाठी आपण सर्व सोसायटीतील रहिवासी, या विभागातील खासदार, आमदार, इतर सर्व पक्षीय नेत्यांनी एकजूट दाखवून आपण महानगरपालिकेमध्ये जो काही एक मोर्चा काढला किंवा त्यांना आवाज उठवला, या आवाजाचा पडसाद कुठेतरी पडत सुरुवात झालेली आहे. आणि आपण तुम्हाला आणि तुम्हाला सर्व रहिवाशांना म्हणजे सांगू इच्छितो, ज्या दिवशी आपल्या बीएमसी मध्ये बैठक झाली त्यानंतर दुसऱ्या दोन दिवसानंतर या मार्केटचे वळंजू म्हणून अधिकारी आहेत, त्यांनी मनीष वळंजू, त्यांनी मला वाटतं झगडे सुद्धा त्याबरोबर होते, त्यांच्याबरोबर व्हिजिट करताना फोटो मी बघितले. तर त्यांनी ती वडाळ्याची आपण जी जागा सुचवली आहे ती जागा त्यांनी बघितली, त्याची पाहणी केली. त्यानंतर बीएमसी कबरे यांनी सुद्धा ती जागेची पाहणी केली दोन दिवसांनी, आणि ती जागा इतकी भव्य दिव्य आणि मोठी आहे की आपले सगळे मासळी बाजारवाले, गोड्या पाण्याचे मासळी घाऊक बाजारवाले त्यामध्ये सामावून घेऊ शकतात. परंतु एकच अडचण होती की तिथे घनकचरा यांनी काहीतरी दावा केलाय की आम्हाला तिथे चौकी बांधायचे किंवा काय बांधायचे, पण त्या घनचक्राचे डीएमसी दिगावकर साहेब आहेत आणि दिगावकर साहेब कुठल्या तरी बीएमसीच्या अभ्यास दौऱ्यावरती गेलेले, ते सोमवारी किंवा मंगळवारी रुजू होतात आहे. तर त्या संदर्भात दिगावकर साहेब आणि कबरे साहेब यांच्याशी आपण येत्या दोन चार दिवसामध्ये संयुक्त बैठक घेऊया आणि एका महिन्याभरामध्ये हा घाऊक बाजार इकडनं हकलवून लावूया किंवा त्यांना स्थलांतरित करूया दुसऱ्या जागेवरती. जे कोर्टामध्ये कोर्टामध्ये त्यांनी जी काही स्टँड घेतलेलं आहे की आम्हाला घाऊक बाजाराची जागा दिल्याशिवाय आपण इकडनं हटणार नाही, कोर्टाने त्यांना सांगितलंय. परंतु आपण त्यांना जागा दिल्यानंतर जसा बीएमसीला आपण दिगावकर साहेब असेल, संजोग कबरे साहेब असतील किंवा कमिशनर साहेब यांच्याकडे आपण बैठक घेऊन जसा टाउन प्लॅनिंग मध्ये रहिवाशांना कसली दयामाया न दाखवता जी काही जागा बीएमसी देईल त्याप्रमाणे त्यांना तिथे जावं लागते. त्याप्रमाणे आपण दोन्ही अधिकाऱ्यांना सांगू की बाबा हे घाऊक बाजीवादा जो कोर्टात त्यांनी दावा केलाय त्या कोर्टाच्या विरोधात त्यांना फक्त जागेचा म्हणतात. आणि इथे काय सामान्य माणूस ते मच्छी मच्छी खरेदी करतच नाही, हे सगळे दुकानदार किंवा अशा मोठमोठ्या लोक आहेत ते तिथे घेतात आणि घाऊक एकदम दहा किलो वीस किलो पंचवीस किलो अशा प्रमाणात मच्छी घेतात. तर त्याचा त्रास भुर्दंड आणि हे सगळं आपल्या लहान मुलांना शाळेत जाताना ट्रॅफिक जाम होतो, ते त्याचा मच्छीचा पाणी त्यांच्या अंगावरती होतं. मग शाळेत गेल्यानंतर मच्छीचा पाण्याचा वास आल्यानंतर शिक्षक लो शिक्षक वर्ग किंवा इतर मुलं त्या मुलांना चिडवतात किंवा त्यांना तंबी देत असतात. या सगळ्या त्रासापासून आपल्याला मुक्त व्हायचं. आणि आता तुम्हाला एक लोकप्रतिनिधी भले मी आता झालोय, परंतु एक स्वराज्य संस्था असू दे किंवा या सर्व संस्थेतील रहिवासी हे यांच्या आपले अतूट नातं पहिल्यापासूनच होतं. त्यामुळे येत्या महिन्याभरामध्ये जर हा मासळी बाजार आपण बीएमसीच्या अधिकाऱ्यांना सांगून सुद्धा त्यांनी जर केलं नाही तर तुम्हाला मी पोलीस असू दे किंवा कोणी असू दे त्यांच्या समोर तुम्हाला सांगतो की शिवसेना संपूर्ण माहीम विभाग असेल, धारावी विभाग असेल, माहीम वडाळा विभाग असेल, यातील सर्व शिवसैनिकांना घेऊन आपण रस्त्यावरती पुढच्या महिन्यात दिवाळीनंतर दिवाळीपर्यंत त्यांना अल्टिमेट देऊया. दिवाळीपर्यंत जर नाही झालं तर तुमच्या सोबत मी रस्त्यावरती येऊन मग पोलिसांनी किती केसेस घेतल्या तरी चालेल, परंतु आंदोलन उग्र आंदोलन त्यावेळी फक्त पोलिसांनी काल काल पोलिसांनी आपल्याला रिक्वेस्ट केली की आपण, आणि आम्ही त्यांना सांगितलं की बीएमसी अधिकारी आपल्याला सहकार्य करतात, जर बीएमसी अधिकाऱ्यांनी आपल्याला सहकार्य केले नाही तर आपण हा आंदोलन रस्त्यावर घेऊन त्या जे कोणी असतील मग कोर्टाचा आदेश असेल तरी आपण कोर्टाकडे दाद मागूया की आम्हाला सुद्धा त्रास होतो, स्थानिक रहिवासी आम्ही आहोत, आम्हाला सुद्धा त्याचा त्रास होतो. मच्छी मार्केटच्या विरोधात आम्ही नाही, परंतु मच्छी मार्केट आणि जो काही भुसा ट्रक इथे लावलेले असतात त्यामुळे ट्रॅफिक जाम होतो आणि सकाळी आणि ज्यावेळी मच्छी मार्केट सुरू होतो त्याच वेळी मुलांच्या शाळा असतात, लोक ऑफिसमध्ये जात असतात, या सगळ्या बाबी त्याच वेळी सुरू असतात. जर ते मच्छी मार्केट रात्रीचं असलं असतं तर थोडाफार आम्हाला त्रास कमी झाला असता, परंतु ज्यावेळी आम्ही ऑफिसला जातो किंवा आमची मुलं शाळेत जातात किंवा इतर कामासाठी आम्ही घराबाहेर पडतो त्याच वेळी मच्छी मार्केटचं पाणी आणि हे सगळं आमच्या अंगावर उडतो आणि त्याचा उग्र वास पूर्ण त्या दिवसभर आमच्या शर्टावरती किंवा अंगावरती असतो. तर पोलिसांना पण विनंती आहे, तुम्ही माणुसकीचा धर्म सांभाळा आणि जो काही नाहक त्रास रहिवाशांना होता त्यासाठी तुम्ही स्वतः पुढाकार घेऊन बीएमसी अधिकारी असू दे किंवा प्रशासन असू दे, त्यांच्याकडे तुम्ही अर्ज करा. या मच्छी मार्केटमुळे खरोखर लोकांना त्रास होतो. तुम्ही बघता रोज तुमचे पोलीस शिपाई या ठिकाणी फिरत असतात. किंवा ट्रॅफिकवाल्यांना पण विनंती आहे की तुम्ही बाकीच्या ठिकाणी जशी कारवाई करता त्याप्रमाणे या मच्छी मार्केटवरती सुद्धा कारवाई करा, कारण हा शेवटी रहदारीला अडथळा येतो किंवा लोकांना नाहक त्याचा त्रास होतो. तर मी सगळ्या प्रशासनाला विनंती करतो, बीएमसी पासून पोलीस खाता, ट्रॅफिक डिपार्टमेंट, की आपण महिन्याभरामध्ये आपण संयुक्तरित्या हा स्थलांतरित प्रश्न आहे तो मार्गी लावूया. तुम्ही सुद्धा आम्हाला सहकार्य करा, आम्ही तुम्हाला सहकार्य करू आणि अत्यंत शांततेच्या मार्गाने आपण हा इकडचा मच्छी मार्केट आहे तो स्थलांतरित करूया. आणि मला वाटते पोलीस प्रशासन सुद्धा यासाठी आम्हाला सहकार्य करतील. त्यांच्या लेटर सुद्धा बीएमसी मध्ये जाईल किंवा जे कोण मार्केटचे अधिकारी आहेत त्यांच्याकडे सुद्धा साहेब तुम्ही पण एक पत्र द्या, कारण स्थानिक लोकांना हा त्रास होतोय. एक वैयक्तिक कोणाला काही त्याचा त्रास नाही, परंतु जो काही दुर्गंधीचा वास येतो त्या शर्टावरती पडल्यानंतर तो कुठेतरी नाहीसा होईल आणि प्रशासनाला आपल्या स्वराज्य सोसायटीच्या सर्व रहिवाशांना एक मोकळा श्वास मिळेल. कारण तुम्ही बघताय आपण चालताना सुद्धा नाकावरती रुमाल बांधतो इथे चालताना, रहिवासी तर इथे सातत्याने चोवीस तास इथे राहत असतात, त्यांची मनस्थिती काय होत असेल ते तुम्ही स्वतः विचार करा आणि त्याच्यावरती आपण मार्ग काढूया. आणि सर्व स्वराज्य सोसायटीच्या रहिवाशांना एक वचन देतो की येत्या महिन्याभरामध्ये आपण हा मार्केटचा प्रश्न मार्गी लावून त्यांना त्या वडाळ्याच्या जागी जिथे आपण बघितलं किंवा चार रस्ता, जसा जितूनी सांगितलं चार रस्त्याला मोठ्या वाहनं सुद्धा त्यांचे पार्किंग होऊ शकतात, त्या ठिकाणी आपण स्थलांतरित करूया आणि लोकांना दिलेलं वचन आपण पूर्णपणे करूया याची ग्वाही देऊन माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद, धन्यवाद.